जय महाराष्ट्र मित्रांनो, महत्वाची बातमी शिवसेनेच्या संदर्भातील. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत सर्वात मोठा प्रवेश, भाजपला तगडा झटका. पहिल्यांदाच भाजपच्या नेत्यांनी धरली उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेची साथ. कोकणामध्ये भाजपला तगडा झटका मित्रांनो, पहिल्यांदाच मुलीसाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत करणार प्रवेश. बड्या नेत्यांनी अखेर आपला सर्वात मोठा दणका दिला भाजपला. राज्याच्या सह देशाच्या राजकारणातून पहिलीच मोठी गोष्ट, एवढ्या मोठ्या नेत्यांनी थेट आपल्या मुलीसाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याचा घेतला महत्त्वाचा निर्णय. मित्रांनो, सविस्तर महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेऊया. नेमकं काय घडतंय मित्रांनो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या तोंडावरती आता खूप मोठ्या घडामोडी घडू लागल्या आहेत. या राजकीय घडामोडी घडत असतानाच मित्रांनो, उद्धव ठाकरेंना मात्र याचा फायदा होतोय. महायुतीच्या नेत्यांमध्ये होत असलेली दररोजची भांडणं आणि आलेले वाद चव्हाट्यावरती, या सगळ्या घडामोडी सध्या उद्धव ठाकरेंसाठी खूप महत्त्वाच्या मित्रांनो गणल्या जात आहेत. या महत्त्वाच्या गणल्या जात असतानाच उद्धव ठाकरेंना मात्र भाजपकडून मिळणाऱ्या या प्रवेशाची लॉटरीच मिळाल्याचं बोललं जात आहे. आपल्या स्वतःच्या मुलीसाठी, स्वतःला मुलीला राजकारणात आणण्यासाठी भाजपचा बडा नेता भाजपच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांसह साथ सोडतोय. जवळजवळ साडेसातशे पदाधिकारीसह हजारो लोक, हजारो कार्यकर्त्यांसह हा नेता थेट मित्रांनो भाजपला जय महाराष्ट्र करतोय. त्याचं कारण देखील गुलदस्त्यामध्ये आहे, परंतु उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची महत्त्वाची बाब त्यांनी दिली असून आता नेमकं काय घडतंय, कोण कोण आहेत नेते, कोण आहेत बापलेक, बघूया सविस्तर मित्रांनो आजची महत्त्वाची बातमी. राज्याच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून राष्ट्रवादी काँग्रेसमधून शिवसेनेमध्ये प्रवेश होत होते. हे प्रवेश अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये होत होते, मात्र आता वेगळीच किमया उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेने करून दाखवली आहे. महाराष्ट्रात देशात सत्तेवर असणारी भाजपा आता मात्र प्रचंड थरकाप उडालाय. ही भाजपा आता ठाकरेंना घाबरते, ठाकरेंच्या नेतृत्वाला घाबरते. ठाकरे उभे राहिले म्हणजे आपलं कसं होईल या सगळ्या घडामोडींना घाबरते आणि घडलं देखील तसंच. मित्रांनो, भाजपच्या कोकणातील बड्या नेत्यांनी आपल्या मुलीसाठी साथ सोडली थेट भाजपची. कोकणात भाजपला तगडा झटका, जाणून घेऊया महत्त्वाची अपडेट. राज्याच्या राजकारणामध्ये रत्नागिरीचं राजकारण आपण गेल्या कित्येक दिवसांपासून पाहत आहोत, राज्यामध्ये पाहत आहोत.
रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये शिवसेनेकडून भास्करराव जाधव, वैभव वैभव नाईक यांनी हा गड शाबूत ठेवला आणि तो गड शाबूत ठेवल्यामुळे आज भाजपला तगडा झटका बसतोय. रत्नागिरी राजकीय रत्नागिरी जिल्ह्यातील राजकीय वर्तुळात खळबळ उडाली असून भाजपचे राजेश सावंत यांनी थेट राजीनामा अस्त्र उभारलंय. राजेश सावंत यांनी आपल्या मुलीसाठी राजीनामा अस्त्र उभा करत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेशाचा निर्णय घेतलाय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती रत्नागिरीत राजकीय घडामोडींना वेग आला असून अशातच रत्नागिरीतील राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजप पक्षातील जिल्हाध्यक्ष असणारे राजेश सावंत यांनी आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा थेट राजीनामा दिला आहे. भाजपच्या नेतृत्वावरती थेट त्यांनी आरोप केलेत. राजेश सावंत यांच्याकडे रत्नागिरीची जबाबदारी होती. रत्नागिरी जिल्हा तसं बघायला गेलं तर खूप मोठा जिल्हा आहे, परंतु संभू सबंध जिल्हाच आता फुटतो की काय असं सध्या भाजपचं झालेलं आहे आणि याचमुळे राजेश सावंत यांच्या या बातमीने सबंध महाराष्ट्राचं लक्ष वेधलंय. रत्नागिरी भाजप भाजप पक्षाचा कार्यक्रम आज पार पडला. या कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. मिळालेल्या माहितीनुसार प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे राजेश सावंत यांनी आपला राजीनामा सोपवला आहे. राजेश सावंत यांच्याकडे रत्नागिरी जिल्ह्याची जबाबदारी होती. राजेश सावंत यांनी राजीनामा का दिला हे अद्याप समोर आलेलं नाही. याचं कारण अजूनही गुलदस्त्यात आहे. मात्र ऐन निवडणुकीच्या काळात राजेश सावंत यांनी राजीनामा दिल्यामुळे रत्नागिरीच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाल्याचं दिसतंय. दरम्यान आता सावंत नेमके कोणत्या पक्षात जाणार, ते कोणाच्या संपर्कामध्ये आहेत हे अद्याप समोर आलं नसलं तरी देखील महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ते आपल्या मुलीसाठी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून आगामी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी मागत आहेत आणि ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संपर्कामध्ये असल्याची महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. रत्नागिरी जिल्ह्याच्या नगराध्यक्षपदासाठी त्यांची मुलगी आता लढू इच्छित आहे. मात्र भाजपकडून त्यांना नकार आल्यानंतर मात्र इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतून आपली ताकद ते आजमावत आहेत. त्यामुळे त्यांच्यासह हजारो हजारो कार्यकर्ते, नंतर बहुतांश पक्षाचे पक्षाचे पदाधिकारी यांनी थेट भाजपची साथ सोडल्यामुळे भाजपला मात्र तगडा झटका बसल्याचं बोललं जातंय. सिंधुदुर्ग असेल, रायगड असेल, याही भागातून एकनाथ शिंदेची शिवसेना खाली होण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, एकंदरीत महाराष्ट्राचं राजकारण जर पाहिलं तर पुन्हा एकदा आपल्या स्वघरी घरवापसीची तयारी बहुतांश नेते करू लागले आहेत. याचंच हित म्हणजे उद्धव ठाकरेंची शिवसेना खरी होती. ठाकरेंनी ज्या प्रकारे शिवसेना वाढवली, नेत्यांना मोठं केलं, ते आजही सत्य आहे हे पुन्हा एकदा सिद्ध होतंय. मित्रांनो, याबद्दल आपणास काय वाटतंय? उद्धव ठाकरे सबंध महाराष्ट्रामध्ये भाजपला, एकनाथ शिंदेंना झोप लागू देणार नाहीत या मताशी आपण सहमत आहात का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद.